महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय विक्रमदादा सावंत यांच्या प्रचारार्थ आज जत सदा शहरामध्ये सर्व पक्षाच्या वतीनं पदयात्रा करण्यात आली. सांगण्याचं झालं तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की न भूतो न भविष्यती ही इथनं मागे इतिहासामध्ये अशी कधी एवढी मोठी भव्य रॅली निघाली नाही आणि मला नाही वाटत की इथून पुढे भविष्यात पण निघेल. पण या रॅलीमध्ये सहभागी झालेले जे सगळ्या महिला होत्या, आमचे मित्र होते, सर्व कार्यकर्ते होते, ते सगळेचे सगळे जत शहरातील जत तालुक्यातील होते. ही लक्ष देण्याची फार मोठी बाब आहे, कारण का बाहेरचा एकही माणूस नव्हता. ज्यावेळी मी शेवटची तिथं सभा सांगता सभा घेतली त्यावेळी मुद्दाम आम्ही विचारलं की इथं बाहेरचं कोण असेल तर हात वर करा, तर एकही हात वर झाला नाही. याचाच अर्थ असा की आजची ही पदयात्रा नसून ही आमच्या विक्रमदादांची विजय रॅलीच आहे आणि शंभर टक्के जत तालुका सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, सर्व आजी माजी पदाधिकारी आम्ही अहोरात्र झटून अहो रात्रीचा दिवस करून आम्ही विक्रमदादांना गुलाल लावल्याशिवाय राहणार नाही. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विक्रमदादांना नुसतं आमदारच करणार नाही तर जत तालुक्यातून आम्ही सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांना आम्ही साकडं घालणार आहोत की आम्ही येणाऱ्या काळामध्ये विक्रमदादांना जत तालुक्यातून मंत्रिपद द्यावं, ही आमची मागणी सतत आम्ही लावून आम्ही दादांना असं बहुमत बहुसंख्य मताने आम्ही विजय करून आम्ही ती विशालदादांच्याकडे आम्ही साकडं घालणार आहोत. तरी येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला मी जत तालुक्यातील शिवसेनेच्या वतीनं सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या दादांचं त्या मशीनवरती तीन नंबरला नाव आहे तर त्या हाताच्या चिन्हासमोरचंच बटन दाबून आपल्या भूमिपुत्राला विजय करावं असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.